म्हणजे घराचा आणि नातवंडाचा आधार, सांभाळायचा असतो तिला लेकसुनेचा कारभार. आजी म्हणजे घराचा भक्कम भक्कम संरक्षण, आजीसोबत जगतो आम्ही सुखाचे बालपण. वडिलांची आई म्हणजे आजी, आईची सासू म्हणजे आजी, आजोबाची पत्नी म्हणजे आजी, तशीच नात्यातील घट्ट वीण म्हणजे आजी. त्याचप्रमाणे तेलात तेलात तळलेली कडक भज्जी त्याचप्रमाणे आहे माझी कडक व शिस्तप्रिय आजी. जशी चवदार बनवलेली स्वादिष्ट भाजी, तशी तशी मायाळू व करुणेचा सागर असलेली माझी आजी. माझी आजी म्हणजे साक्षात आई जगदंबाच, कारण कपाळावर सतत उठिवलेले कुंकू व हळद, डोक्यावर सतत टोकदार पदर आणि नाकात नथ घातलेली हौस, घालायची हौस, लांबसडक केस आणि इरकल साडी नेसलेली. काय वाघ सोनं नसलं होत तरी पण भर हातात चुडा चुडा भरून बांगड्या घातलेली अशी माझी सुंदर व देखणी आजी. सणवार आले की संस्कृती जपायला शिकवणारी, सुनांना लेकीप्रमाणे वागवणारी, नातवंडाचे हट्ट पुरवणारी, सुनेच्या माहेराचं आणि सासरचं नातं घट्ट करणारी, आमच्याकडून चुका झाल्यावर पाठीशी घालणारी आणि त्या चुका परत होऊ नयेत म्हणून खडसावून सांगणारी, अशी माझी जीवाला जीव देणारी सुंदर व निर्मळ मनाची आजी. स स काय स्वतः टापटीप राहून सर्वांना शिस्त लावणारी, घरात सर्वांना समान वागवणारी, आजोबांची अर्धांगिनी म्हणून शोभून दिसणारी अशी माझी लाडकी आजी. म्हणून मी तिला म्हणतो माझी आदर्श आजी. म्हणून म्हणून म्हणतो आजी म्हणजे काय असतं, घराची मुळं आणि नातवंडाचं सुख असतं. म्हणून तर आजी हे एक नातं असतं.